इयत्ता_पाचवी, विषय परिसराभ्यास भाग 2. पाठाचे नाव आहे ऐतिहासिक काळ. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न क्रमांक 1, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, नवाश्मयुगीन संस्कृतीचा विकास कोठे झाला? उत्तर आहे, नवाश्मयुगीन संस्कृतींचा विकास नद्यांच्या काठी झाला. प्रश्न आ, हडप्पा संस्कृतीचे कारागीर कोणत्या वस्तू बनवण्यात कुशल होते? उत्तर, हडप्पा संस्कृतीचे कारागीर विविध प्रकारच्या रंगीत दगडांपासून बनवलेले मणी आणि कासे या धातूच्या वस्तू बनवण्यात कुशल होते. प्रश्न 2, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना कोणत्या प्रकारची होती? उत्तर 1, नगरातील रस्ते एकमेकांना समांतर आणि काटकोनात छेदणारे होते. 2, काटकोनात छेदणाऱ्या रस्त्यांमुळे तयार झालेल्या चौकोनी जागेत प्रशस्त घरे, धान्याची कोठारे बांधलेली असत. 3, सांडपाणी वाहून नेण्यासाठी झाकलेली गटारे असत. घरोघरी स्नानगृहे, विहिरी व शौचालये होती. 4, नगराचे 2 ते 4 स्वतंत्र विभाग असत व प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी असे. प्रश्न 2, नाईल नदीच्या काठची जमीन अत्यंत सुपीक का झाली? उत्तर 1, नाईल नदीला दरवर्षी पावसाळ्यात पूर येतो. 2, हा पूर नदीच्या काठावर गाळ आणून टाकतो. हजारो वर्षांपासून वाहून आणलेल्या या गाळामुळे नाईल नदीच्या काठाची जमीन अत्यंत सुपीक झाली आहे.
प्रश्न 3, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. या ठिकाणी नदीकाठच्या प्राचीन संस्कृती दिलेल्या आहेत. या ठिकाणी दिलेले चित्र पूर्ण करूया. सुरुवातीला होयांग हो या नदीच्या काठी चीनची संस्कृती विकसित झालेली होती. इजिप्त ही संस्कृती नाईल नदीच्या काठावर विकसित झालेली होती. पुढे मेसोपोटेमिया ही संस्कृती टायग्रिस व युफ्रेटिस या नदीच्या काठावर विकसित झालेली होती. त्यानंतर पुढे सिंधू नदीच्या काठावर भारत ही संस्कृती विकसित झालेली होती. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.